बेळगाव दक्षिणचे आमदार श्री अभय पाटील यांनी बेळगाव शहर स्वच्छ आणि सुंदर करण्याच्या हेतूने अंडरग्राऊंड हायड्रॉलिक डस्टबिन आणि हायड्रॉलिक डस्टबिन उचलण्यासाठी fourteen cum compactor with crane अशा प्रकारे दोन कोटींचा प्रोजेक्ट हाती घेतला आहे. पहिल्या फेजमध्ये प्रत्येक वॉर्डमध्ये एक अंडरग्राऊंड डस्टबिन निर्माण करण्यात येणार आहे आणि यापुढे दुसऱ्या फेजमध्ये आणखी एक एक डस्टबिन प्रत्येक वॉर्डमध्ये निर्माण करण्यात येणार आहे. या अंडरग्राऊंड डस्टबिनची क्षमता एक टन कॅपॅसिटीची आहे. पंचाहत्तर टक्के कचरा साचल्यानंतर त्या वॉर्डच्या स्वच्छता कर्मचाऱ्याला एक मेसेज जाईल. नव्वद टक्के कचरा भरल्यावर जर तिथून तो कचरा उचलला गेला नाही तर त्या वॉर्डच्या नगरसेवकाला व कॉर्पोरेशन कमिशनरला मेसेज जाईल. डस्टबिन शंभर टक्के भरल्यावर जर तिथून कचरा उचलला गेला नाही तर संबंधित कर्मचाऱ्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल. असा हा आगळा वेगळा आधुनिक पद्धतीचा सेन्सर असलेला डस्टबिन बेळगावमध्ये येत्या पंधरा दिवसात बसवण्यात येणार आहे आणि याची सुरुवात शहापूरमध्ये होणार आहे. हा उपक्रम कर्नाटकातच नाही तर भारतातला पहिला उपक्रम असेल.